माझ्या मुलाने सांगितलेले नाव. माझा मुलगा नेल्यानंतर मला राहून राहून आठवायला लागले. तर माझ्या
बातम्या आरपार दाखवणार फक्त आमचं TODAY SAMACHAR. नमस्कार, मी हुकमत मुलानी. तुम्हाला वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, वेगळ्या मुलाखती सतत दररोज एका वेगळ्या विषयात घेऊन जातो मी. आता उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यामध्ये एक धक्कादायक घटना घडली. एका 12वीच्या मुलाचा दुर्दैवी काल मृत्यू झाला. आता प्रकरण काय होतं? प्रेम प्रकरण होतं आणि प्रेम प्रकरणामध्ये त्या मुलाला खूप मारहाण करण्यात आली आणि त्या मारहाणीमध्ये तो मुलगा मयत झाला समजून फेकून दिलं एका फॉरेस्टमध्ये आणून. परिसर म्हणजे त्या घटना काय घडली नेमकं आणि त्याच्यानंतर त्याच्या नातेवाईकांनी जाऊन त्याला पाहिलं, मुलगा जिवंत होता, त्याला हॉस्पिटलमध्ये नेलं आणि तब्बल 14व्या दिवशी त्या मुलाचा मृत्यू झाला. त्या मुलाचं नाव आहे माऊली गिरी, माऊली बाबासाहेब गिरी. दुधोडी गावात आहे मी आता, भूम तालुक्यातलं हे गाव आहे. घटना घडली परांडा तालुक्यात, गुन्हा दाखल झाला आंबी पोलीस ठाण्याला. मात्र नेमकं काय घटना घडली, खरं प्रकरण काय आहे, मी त्याच्या घरी आहे. इकडे दाखवा कॅमेरा, हे ते माऊलीचं घर आहे, माऊलीगिरीचं. आणि पुढं त्याच्या आई वडील इथं खाली इथं बसलेले आहेत. मी त्यांच्याकडे पण जाणार आहे. मात्र इथं आता त्यांचे नातेवाईक आहेत सोबत. नेमकं काय घटना घडली थोडी आपण माहिती जाणून घेणार आहेत. ज्या दिवशी प्रकरण घडलं त्या दिवशी सोबत असलेले त्यांचे नातेवाईक, तुम्ही कोण आहेत त्यांचे?
त्याचा मी भाऊ आहे.
बरं, कोण सख्खे भाऊ आहेत का चुलत भाऊ आहेत?
चुलत भाऊ.
बरं. आता तो माऊली जो आहे तो कुठं होता, कितवीला होता शाळेला आणि काय प्रकरण होतं नेमकं?
तो बुमला SP कॉलेजला 12वीला होता. तर तो त्याला त्या दिवशी 11 वाजता कॉल आला.
कोण्या दिवशी आला?
3 तारखेला सोमवारी. त्या मुलीचा कॉल आणि मेसेज आला, तू ये मी एकटीच घरी म्हणून. तर मग तिथं गेल्यानंतर त्यांनी घरात जाऊस तर त्याला काहीच हे केलं नाही. घरात गेल्यानंतर बाहेरून कडी लावली आणि त्याला परत आतमध्ये जाऊन रॉडने, गाडीच्या सायलेन्सरने ह्याने हानमार केली. हानमार केल्यानंतर मग पुन्हा मेला म्हणून त्यांनी संध्याकाळी कमीत कमी 5-6 वाजता ह्याच्यामध्ये फॉरेस्टामध्ये फेकून दिलं. फेकून दिल्याच्या नंतर त्याला त्यांचं असं होतं, मेला तर मग आता ह्याचा पुरावा नष्ट करायचा. मग पुरावा नष्ट करण्यासाठी त्यांनी काय केलं, गावातल्या 2-4 जे पॉकलेनवाल्यांना फोन केला आणि फोन केल्यानंतर त्याला पुरून टाकण्याचं त्यांचं हे होतं, पुरून टाकायचं आणि आपला पुरावा नष्ट करायचा. पण ते एका पोलीस पाटलांनी गावातल्या आम्हाला माहिती दिली की तुमचा मुलगा अशा अशा ह्या ठिकाणी निवस्त्र अवस्थेत पडलेला आहे, त्याच्या अंगावर कपडे बिपडे काही नव्हते आणि त्याला एवढं क्रूरपणे मारलं, जशी संतोष देशमुख सरांची हत्या केली तशीच माझ्या भावाची सुद्धा हत्या केली. मग माझं एवढंच म्हणणं आहे की त्यांच्यावर 302 आणि 307 आणि 308 हे कलम लागू करून त्यांना फाशी शिक्षा झाली पाहिजे. एवढं क्रूरपणे मारलं की अवघड जागेवर त्याच्या खिळं दाबणं टोचवली, त्याच्या अंगावर रॉडचे हे काळं निळं रक्त झालं. त्याची शेवटच्या मार्च ही त्याची डेट 14 तारखेला हे 14 दिवसांनी ते रविवारी सकाळी 9:30ला डेट झाली तर त्याची रक्ताची लघवी झाली. एवढं क्रूरपणे मारलं होतं त्याला. फक्त आमची एवढीच विनंती की त्याला फाशी शिक्षा देण्यात यावी.
कितवीला शिकत होता?
तो 12वीला शिकत होता आणि त्याच्यात पूर्ण आरोपी आहेत 10 जण, फक्त ते सांगतात आम्ही 4 जण आहेत.
ही घटना कुठं घडली पण कसं काय, म्हणजे कोणत्या गावात घडली होती?
हे पांढरेवाडीमध्ये, पश्चिम पांढरेवाडी, तिथं घटना घडली, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव.
तालुका? दिवसा घडली का रात्री घडली होती?
दिवसा घडली. आम्हाला 2:30-3 वाजता फोन आला.
कोणाचा आला फोन तुम्हाला?
त्याच्याच मुलाच्याच मोबाईलवरून ते फोन करायला लावायचे, म्हणा की तुझ्या घरच्यांना, तुझ्या भावाला, तुझ्या आई वडिलांना ह्यांना बोलून घे, तेव्हाच आम्ही तुला सोडतो.
तुम्हाला फोनवर कोण बोललं? मुलगा बोलला का?
मुलगाच बोलला की मला अशा अशा ठिकाणी हानमार करतात, ह्या ठिकाणी कोंडून ठेवलेले घरात, तुम्ही लवकरात लवकर या.
काय म्हणला?
मग त्यावेळेस आम्ही ज्यावेळेस इथून 2:30-3 वाजता गेलो तर आम्हाला संध्याकाळी 7:30 वाजता तो 7:30 ते 7:45 वाजता आम्हाला तो सापडला. आणि ज्यावेळेस आम्हाला ते बोलत होता त्यावेळेस ते बी खरं सांगत नव्हते. एक वेळेस म्हणायचे पूर्व पांढरेवाडीमध्ये टाकले, शेळगावमध्ये टाकले, एकदा म्हणायचे नाही हे पश्चिम पांढरेवाडीमध्ये टाकले त्याला.
इथून कसं गेला होता ते? तुमच्या गावातून कसं गेला तिकडं?
इथून टू व्हीलरवर गेलतो.
गाडी कुठं आहे ती?
गाडी त्यांच्याकडेच आहे, कपडे बिपडे तिथं काढलेले, त्याचा मोबाईल बिबाईल समजा त्यांच्याकडेच आहे.
गाडी ताब्यात घेतली का नाही?
नाही, ते आमचेच होते.
कोणाची गाडी होती ती? काय आता मग नंतर काय झालं पुढं? मग गुन्हा दाखल कसा झाला? ते ज्यावेळेस तुम्ही तिथे गेले त्यावेळेस कशा अवस्थेत होता ते? कुठं पडला होता?
ते एका त्याला फारेस्टामध्ये टाकून दिलं, तर निवस्त्र अवस्थेत होता तो, त्याच्या अंगावर कपडे बिपडे काही नव्हते.
कोण कोण होतं सोबत तुमच्या?
माझे वडील, मी आणि संजय मानवर आहेत नाही का, संजय मानवर हे होते.
आहेत का वडील इथं? अच्छा,
पण सोमा कालुटकर आम्ही 4-5 जण बघायला गेल्यावर आम्हाला तो काही सापडत नव्हता. पण आम्ही बऱ्याच जणाला विचारलं ते बी सांगत नव्हते.
मग काय केलं पुढं तुम्ही?
पुढं काय आम्ही ह्याला त्याला विचारून विचारून परत आम्हाला एक जणांनी सांगितलं हे हे तिथं पडला, पोलीस पाटलांनी सांगितलं. मग तिथं गेल्यानंतर विदाऊट कपड्याचा तो टाकलेला होता, त्याला नुसता पाणी पाणी करायचं.
किती वाजता गेलता तुम्ही इथून?
आम्ही इथून 2:30-3 वाजता तिथं पोचलो होतो, पण आम्हाला संध्याकाळी तो 7:30 ते 7:45 वाजता आमच्या हाती लागला तो.
मग तिथून काय केलं तुम्ही?
तिथून आम्ही त्याला एका खाजगी गाडीमध्ये टाकलं आणि गाडीमध्ये टाकून जामखेड हॉस्पिटलमध्ये आम्हाला तिथं आणलं आम्ही. आणि ज्यावेळेस तिथून आम्ही ज्यावेळेस त्याला उचलत होतो त्यावेळेस त्या मुलीच्या वडिलांनी आणि त्यांनी आम्हाला असे म्हणले की तुम्ही इथून नेताय त्याला, पण पुढं चालून जर पोलीस स्टेशनला तुम्ही जाऊन तक्रार बिक्रार दिली तर तिथून पुढं तुम्ही पुढचे परिणाम भोगायला तुम्ही तयार राहा, अशी आम्हाला त्यांनी धमकी दिली.
पोलिसांना का? हां.
मग त्यामुळे आम्ही घाबरल्यामुळे आम्ही दवाखान्यात बी बैलांनी ह्यांनी मारले म्हणून आम्ही असं सांगितलं.
मग पुढं त्याच्यानंतर काय झालं?
त्याच्यानंतर आम्ही हॉस्पिटलमध्ये नेल्यानंतर मग डॉक्टरांनी सांगितलं गंभीर परिस्थिती ह्याची. मग त्याच्या अवघड जागेवर ह्याच्यावर मार लागला, त्याच्या पायामध्ये सळ्या हे खूप असले होते.
एवढी मारहाण केली
संतोष सरांची हत्या केली होती ते सेम तशीच त्याची हत्या केली होती. अवघड जागेवर खेळे.
गुन्हा कोणी दाखल केलाय?
हा?
गुन्हा कधी दाखल झाला?
गुन्हा 6 तारखेला आम्ही गुन्हा दाखल केला.
वडिलांनी दाखल
हा, वडिलांनी.
तुमचे वडील कुठे आहेत?
वडील आहेत.
तुम्ही होते सोबत त्या दिवशी? तिथे गेलते तुम्ही?
हो.
काय परिस्थिती होती?
परिस्थिती म्हणजे बेशुद्ध औषध असं पडलेलं होतं म्हणल्याने असं एक वनीकरण होतं, त्या वनीकरणात रोडच्या कडेला कोसळात येत आपलं गवतात पडलेलं होतं बेशुद्ध औषध. आम्ही गेलो आणि बघितलं, मग आम्ही ते पाणी पाणी करत होतं, मग आम्ही उचललं आणि गाडीत टाकलं. हां, गाडीत टाकलं की म्हणलं दवाखाना जवळ करावं, आम्ही दुसरं काय पाहिलं नाही. मग ते म्हणले नाही नाही दवाखाना नाही, म्हणले इथं शेळगाव आपलं हे ते म्हणले शिवीलला घेऊन जाऊ, तुम्ही काहीतरी करता आणि इथं आम्हाला लिहून द्या. तिथवर गेलो तर तिथून म्हणलं आम्ही नाही काही करत, आणि मग आम्ही तिथनं उचलून कसलं तरी दवाखाना जवळ करावं म्हणलं. आणि ते पाणी पाणी इथून तिथून पाणी पाणी करत होतं. मग दवाखान्यात नेलं, एक दिवस समजा दवाखान्यात नेलं, तिथून उचललं सोलापूरला नेलं आम्ही नंतर.
काय प्रकरण कळालं तुम्हाला? कशामुळे काय काय कळालं का नाही? काय
प्रकरण नेमकं तुम्हाला सांगतो, ते काय केलं, त्या मुलीने फोन केला का त्याच्या भावाने केला हे काय नेमकं माहिती. त्याच्या मुलाहून वडिलाला फोन आलेला होता, मला नव्हता आलेला, वडिलाला आलेला होता. हो.
काय म्हणाला होता फोन?
फोन काय म्हणाल तर ती वडिलाला माहिती नेमकं कशामुळे आलता, काय म्हणले, वाशीने असं हे झालंय.
बघा, दुधोडी गावामध्ये माऊलीगिरी, तुम्ही कोण पाहुणे आहेत का त्यांचे? तुम्हाला कसं कळालं हे सगळं?
आम्हाला तुमच्या चॅनलवरून कळलं होतं. प्रथम त्याचा कॉल झाला होता त्यावेळेस आम्ही मीरा भाईंदरला असल्यानंतर तुमच्या बातमीनुसारच कळालं आणि सविस्तर बातमी तुमच्या चॅनलनुसार कळाली, त्याच्यानुसारच मग आम्ही आलो तिकडं.
अच्छा, होय. तुम्ही गावातलेच आहे तिथले?
हो.
काय प्रकरण घडलं बरं? तुम्ही होता सोबत त्या दिवशी?
होतो की.
काय नाव तुमचं?
संजय सुद्धा मानव.
बरं, काय विषय झाला होता नेमकं? तुम्ही सोबत होते?
विषय म्हणजे दुपारी 2-2:30 वाजता त्याच्या वडिलाचा मला फोन आला की असं असं आपल्या मुलाला त्या पांढरेवाडीचं कोंडून ठेवलेलं आहे आणि तात्काळ 2 तासात या, नाहीतर आम्ही मुलाला सापडून देणार नाही. असे त्याच्या वडिलाचा मला फोन आल्यावर मग मदतीसाठी आम्ही धावून गेलो इथनं. मग इथून धावून गेल्यावर तिथं शोधाशोध चालू केली. मग ते आम्हाला 5 वाजेपर्यंत असा काही कुठला सुगावा त्याचा लागत नव्हता आणि त्याच्या वडिलाला फोनवरती लोक मुलाला मारहाण करीतच टॉर्चर करत होते की गडीत म्हणायचे जामखेडला आहेत, गडीत म्हणायचे जातेगावला आहेत, गडीत म्हणायचे पांढरेवाडीला आहेत. असं त्याला मिसगाईड करून करून वेळ लावला आणि एकदम गंभीर स्वरूपामध्ये त्याच्या शरीरावर जखमा करून ज्यावेळेस त्यांना कळून आलं की हे पेशंट आता डेड झालेला आहे त्यावेळेस त्यांनी त्यांच्या वस्तीपासून दूर असं आउटसाईडला नेऊन टाकलं. टाकल्यानंतर तेथील पोलीस पाटील रणजित बिसे यांनी ती एकंदरीत परिस्थिती बघून त्या मुलाला थोडी मदत केली, पाणी पाजलं, ती व्यवस्था असताना त्याच्या अंगावर कपडे टाकले आणि कपडे टाकून त्याच्या वडिलाकडून आमचा नंबर घेतला आणि आम्हाला कॉन्टॅक्ट केलं की अशा अशा ठिकाणी या. मग त्या ठिकाणी आम्हाला काही रस्ता सापडत नव्हता. मग ते स्वतःहून तिथं मदतीला आले.
कोण आले?
रणजित बिशे, त्या गावचे पोलीस पाटील. आणि त्यांना येऊन मग एकंदरीत ही सगळा प्रकार आमच्या निदर्शनात आणून जखमी माऊली आमच्या ताब्यात दिला आणि मग आम्ही जामखेडला उपचारासाठी घेऊन गेलो.
काय वाटतं बरं प्रकरण हे सगळं?
ह्या प्रकरणामध्ये आम्ही माऊलीला रस्त्यात चौकशी केली की त्यावेळेस ते बोलत होता, अर्धवट अवस्थेत बोलत होता.
तुम्ही त्याला बोलत होता ते त्यावेळेस? विचारलं त्याला?
विचारलं आम्ही त्याला की बाबा का झाला असं, तर ते म्हणला मला या ठिकाणी बोलवून घेतलं आणि 10 लोकांनी मला अशी मारहाण केली कपडे काढून. आणि मग नंतर आम्ही विचारलं तुला कशाने हाणलं, तर ते म्हणला असे लोखंडी पारासारखं रॉड होतं आणि बांबूने हाणमार केली आणि माझ्या बऱ्याच गुप्त अंगामध्ये अशा मारतुलनं टेस्टर जखमा जबर केल्या आणि ते आम्हाला बोलत असताना त्याची उलटी झाली, नंतर तो बेशुद्ध झाला. आणि काय आरोपींची नावं त्यांनी अर्धवट सांगितली.
मग ते तसे पोलिसात नाही का नावं?
तशी नावं पोलिसात त्याच्या वडिलांना आईला सांगितली त्यांनी. परत दवाखान्यात आल्यावर मी दवाखान्यात ॲडमिट करून गावाकडे अडचण, पैशाची अडचण होती, त्यामुळे त्यांना पैसे नेण्यासाठी आलो. तर त्याच्या आई वडिलांना त्यानं काही गुप्त नावं अर्धवट अवस्थेमध्ये त्याने सांगितलेली आईला आणि वडिलाला. मराठी त्याच्या कुटुंबातल्या लोकांना त्याला सोलापूरला ह्याला उपचारासाठी नेऊन एकंदरीत त्यांचं कुटुंब छोटं असल्यामुळे त्यांना ती नावं सांगाय काय थोडाफार वेळ मिळाला की न मिळाला ह्याची पण मला चौकशी.
काय वाटतं बरं, एक कुटुंबातला आता त्यांच्या कुटुंबात आता मुलगाच नाही, एकच मुलगा होता त्यांना, घटना तर घडली अशी, या घटनेबद्दल काय वाटतंय?
ह्या घटनेबद्दल अशी दुर्दैवी घटना, या घटनेबद्दल असं वाटतंय की ह्या घटनेमध्ये ह्या कुटुंबाला पोलीस प्रशासनानं सखोल चौकशी करून न्याय मिळवून द्यावा. आणि ह्या घटनेमुळे हे कुटुंब खोलवर असं आयुष्यात याची झीज न भरून निघणारी परिस्थिती त्यांच्या ओढवलेली आहे. ह्या परिस्थितीचा सगळा विचार करून पोलीस यंत्रणेनं हा गुन्ह्याचा त्यांना तपासाच्या कारवाईमध्ये काही व्यत्यय येत असेल तर CBI वर वर्कआउट करावं.
अच्छा, बघा हे गावातले व्यक्ती होते, सोबत होते त्या घटनेत. ज्या दिवशी घटना घडली त्या दिवशी घटना कुठं घडली, काय घडली, नेमकं कशासाठी झालं बघूया आपण. त्याच्या हे नातेवाईक होते त्यांच्यासोबत पहिल्या दिवशी ज्या दिवशी सोबत असलेले लोक आहे, मी तुम्हाला त्यांची सुरुवातीला प्रतिक्रिया दाखवली. आता हे त्याचं घर आहे आणि इथंच त्यांची आई आहे बसलेली, वडील आहेत, नातेवाईक आहेत. बघूया आपण थेट त्यांचे संपर्क साधूया, नेमकं खरं प्रकरण काय घडलं होतं. आता तुमचा मुलाचा काल दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. खरं प्रकरण काय होतं नेमकं, तुम्हाला कसं कळालं हे?
आम्हाला प्रकरण सर असं कळालं की फोन आला मला मुलाचा, मुलीने त्याला चॅटिंग करून बोलून घेतले आणि घरात कोंडून कोंडून त्याला बेदम हाणमार केली. हाणमार करून अंगावचे कपडे जाळून टाकले. अंगावचे कपडे जाळून टाकून त्याला फॉरेस्टमध्ये टाकले आणि ते आम्हाला काही 7 वाजेपर्यंत कळला नाही. मग नंतर त्याच्याच फोनवरून, मुलाच्या फोनवरून फोन आला की ओ पप्पा तुम्ही लवकर या, मला अशा अशा ठिकाणी कोंडून ठेवले, मारले, मला हे केले. तर मग आम्ही नंतर पाठवलं मंडळीला, जा म्हणलं मी. मला 2:30ला फोन आला, ह्याला नगरला होतो मी.
तुम्ही कुठे होते? काय करता तुम्ही?
मी एक पेढ्याचा धंदा करतो, पेढ्याचा व्यवसाय करतो. तिकडून यायला लागलो होतो.
कुठं करता व्यवसाय तुम्ही?
मी पुणे मुंबई करतो व्यवसाय पेढ्याचा. तर मला 2:30 वाजता फोन आला. 2:30 वाजता फोन आल्यानंतर पुन्हा मी म्हणलं काय झाले, काय कोणत्या गावात आहे? तिथं 2-4 गाव इथं. त्या गावात पुन्हा मी घरचे आणि भाऊ आणि संजयसुद्धा महानवर पाठवलं. पाठवल्यानंतर त्यांना 2-4 गाव असल्यामुळे त्यांना काही त्या गावाचा उल्लेख लागला नाही. त्यात त्यांना 7 वाजल्या. 7 वाजल्याच्या नंतर पुन्हा नंतर 7 वाजल्याच्या नंतर त्यांना ते तिथं एका ह्याच्यात पाटील आलता, काळेवाडीचा पाटील आलता. पाटीलनी त्यांना सांगितलं अशाने असं इथं पडलेलं आहे, काही बघा तुमचं असेल तर. मग ते पाणी पाणी करीत होता. भरपूर बेदम हाणले त्याला आणि त्याच्या अवघड जागेवर त्याच्यात सुया खुपशिल्या आणि त्याला 14 नंतर आम्ही जामखेड हॉस्पिटलला नेलं. जामखेड हॉस्पिटलला नेऊन त्याला शुद्धी आल्यानंतर ते आम्हाला बोलू लागला. मी म्हणलं कोणी कोणी हाणलं तुला? मग ते म्हणला पप्पा मला हो बोलला, शुद्धी आल्यावर बोलला.
तुम्हाला बोलला?
शुद्धी आल्यावर बोलला नंतर ते म्हणला पप्पा मला 10 जणांनी हाणले आणि मला असं खंडणी मागत होती की तुझ्या बापाला 10 लाख रुपये घेऊन ये ह्या ह्या ठिकाणी, नाही तर तुला तिथं ठेवणार नाही, असं बोलला ते आम्हाला. नंतर आम्ही तिथनं पुन्हा जास्त झाल्या त्याला, जास्त झाल्यानंतर त्याला आम्ही सोलापूरला नेलं. सोलापूरला नेल्यानंतर त्याची क्रिटिकल होता. क्रिटिकल असताना त्याचे डायलिसिस केले. डायलिसिस केल्यानंतर ते काय पुन्हा शुद्धीवर आला नाही, काय नाही. काल त्याचा 9:30 वाजता हे झाला, गेला कधी.
ते प्रेम प्रकरणाचं काय होतं विषय नेमकं?
प्रेम प्रकरणात शाळेत असताना प्रेम प्रकरण होतं. पण सर मला एवढं म्हणायचं आहे की प्रेम प्रकरण जरी असेल, प्रेम प्रकरण असेल, त्या मुलीने चॅटिंग करून त्याला बोलून घेतलं आणि त्याच्या नवऱ्याला असं असं सांगितलं. त्याच्या नवऱ्याने 7-8-10 लोक जमविली आणि 7-8-10 लोक जमवून पोरं त्याला घरात कोंडून बेदम मारहाण केली. मारहाण करून त्यांना प्लॅन होता त्यांना जीव मारायचा आणि यांनी ह्याच्यात टाकलं, पुन्हा फॉरेस्टमध्ये टाकले. ते पाणी पाणी करीत होता. त्याच्यानंतर आम्ही दवाखान्यात नेला. दवाखान्यात नेल्याच्या नंतर पुन्हा त्याला शुद्धीवर आल्यावर ती बोलायला लागला की मला पप्पा 10 जणांनी हाणलं. पुन्हा त्याला इन्फेक्शन झालं, मग त्याच्या किडनीवर सूज आली. किडनीवर सूज आली, त्याच्या ह्याच्यात पाणी झालं, त्याच्या छातीमध्ये पाणी झालं. पुन्हा बेशुद्ध आयुष्यात काही पुन्हा त्यांनी सांगितलं नाही, काही नाही.
पुढं काय केलं तुम्ही?
पुन्हा पुढं आम्ही का नंतर आम्ही ह्याला तक्रार दिली आंबे पोलीस स्टेशन परांडा तालुक्यात.
आरोपी ताब्यात किती आहेत काय कळालं?
आरोपी ताब्यात इथं 3-4 आरोपी ताब्यात इथं आणि 3 आणि मोकाटत इथं मोकाटच
किती जणांवर गुन्हा दाखल केला?
7 जणांवर गुन्हा दाखल केलेला आहे. तर त्यातले 3 आरोपी आहेत ते एक सतीश तिच्या वडिलाचं नाव आहे सतीश जगताप आणि त्याचे एक ओम
बरं, काय आता मागणी काय तुमची? सांगा मागणी काय आता तुमची काय?
त्यांची मागणी, माझी मागणी एकच आहे, CID चौकशी करावी आणि त्यांना मोकाट फिरणाऱ्याला मोका लावावा आणि त्यांना फाशीची शिक्षा व्हावं, नाहीतर आम्ही अन्न अन्न त्या केलेले आम्ही इथंच आत्महत्या करतो ना. हां, पोलिसांनी काळजी घ्यावी त्यांची आणि गृहमंत्र्यांनी बी काळजी घ्यावी त्यांची. आमच्या गरीब आहेत आम्ही, आम्हाला तेवढाच मुलगा होता, त्यांनी काळजी घ्यावी आमची गरीब लोकांची. अपहरण करून त्याला मारलेलं आहे, मोका लावावा त्याच्यावर CID आणि आम्हाला त्यांच्यापासून भीती, आम्हाला संरक्षण द्यावं.
बघा, इथं माऊलीगिरीचे वडील आहेत बाबासाहेब गिरी, आई पलीकडे आहेत. आपण बघूया आईची प्रतिक्रिया जाणून घेऊ नेमकं काय सांगाल बरं तुम्ही? आई आहेत, माऊलीची आई आहेत, बरोबर आहे? काय प्रकरण घडलं होतं, तुम्हाला कधी कळालं, कसं कळालं?
सर, मला ना आमच्या मिस्टराचा फोन आला. माझा मुलगा सकाळी शाळेत म्हणून गेला होता, तिकडून बोलावून घेतलं त्या मुलीने ये म्हणून. तिच्या नवऱ्याचा आणि त्यांचा प्लॅन होता मुलाला मारायचा म्हणून. माझ्या मुलाला बोलून घेतलं. माझ्या मिस्टरांचा दुपारी 2:30 वाजता फोन आला, आपल्या माऊलीला मारलंय, तू गाडी घेऊन जा तुम्ही चौघ पाच जण. आम्ही चौघ जण गेलो तर माझा मुलगा नाही सापडला. माझा मुलगा जामखेडमध्ये नेल्यावर मला म्हणला, मम्मी मला कोणी कोणी मारलंय मी सांगतो, तिघ जण आहे तर ते मी सांगते नाव सर. माझ्या मुलाच्या मारणाराचे तिघ जणाचे नाव ज्योतिराम हुरकुडे आणि अशोक सावंत आणि ओम देशमुख हे नाव माझ्या मुलाने सांगितलेत. मला राहून राहून आठवते सर, माझ्या मुलाने सांगितलेले नाव. माझा मुलगा नेल्यानंतर मला राहून राहून आठवायला लागले. तर माझा मुलगा गेला, माझा मुलगा गेला, मला न्याय पाहिजे आणि चौकशी पाहिजे. मला CID चौकशी केली पाहिजे माझ्या मुलाची. मोबाईल पण त्यांच्याकडेच आहे माझ्या मुलाचा. माझ्या मुलाला बेदम मारून वनीकरणात टाकलेले होते.
किती दिवस दवाखान्यात होते?
14 दिवस होतो आम्ही दवाखान्यात. काल 9 9:30 वाजता अंतिम हे केला, श्वास घेतला माझ्या मुलाने.
लहान मुलाचा कॅमेरा.
कुठला मुलगा आहे तुम्हाला?
तुम्ही बहीण आहेत का? तुम्ही बहीण आहेत का?
हा, मी त्याची बहीण आहे. माझ्या भावाला फक्त न्याय मिळावा एवढंच वाटतंय. आणि जे आहेत आम्ही लहान, आम्ही म्हणजे कमी ह्याचे तर जातीचे. संतोष देशमुखची इतकी लवकर चौकशी करण्यात, इतक्या लवकर त्यांना न्याय मिळण्याची सगळ्यांच्या आतोताट प्रयत्न आहेत. आम्ही कमी जातीचे, कमी आहेत म्हणून आमचे प्रयत्न कमीत का? आम्हाला कोण साथ देत नाही आतापर्यंत मुख्यमंत्री आणि किंवा आम्ही त्यांच्यावर खरोखर नाराज आहेत. जर कमी असणाऱ्या जमात्यांना जर कमी न्याय द्यायचा असेल तर असं काय असेल तर वेगळं. जर संतोष देशमुखची जर इतक्या लवकर चौकशी होत असेल तर आमची का नाही? का ते हाय लेवलचे म्हणून त्यांची लवकर चौकशी होते का? आम्हाला तेवढाच एकटा भाऊ आहे. आता आम्ही कुणाकडे बघायचं आणि कुणाला हे करायचं? मला तरी वाटतं त्यांना मोका, अपहरण, खंडणी अशा अनेक काही गुन्हे असतील ते लावावत लवकरात लवकर. आणि जे तिघे जण आहेत त्यांना लवकरात लवकर असं मोकाट सोडणार आहे. मोकाट असं वाटत नाही की त्यांना मोकाट सोडावं, कारण त्यांना मोकाट सोडणं म्हणजे म्हणजे खरोखर पोलिसांची खरोखर चूक आहे का मला माहित नाही, पण पोलिसांची, कारण की तुम्ही मीडियावाल्यांनी आणि पोलिसांनी जर हे प्रकरण उचलून धरलं तर हे प्रकरण कुठं एक आम्हाला न्याय मिळण्याची गरज आहे. आणि कारण तुमच्याकडे सगळ्यात जास्त प्रयत्न आहे की तुमच्याकडे न्याय मिळणं. तुम्ही आणि पोलिसांनी किंवा CID चौकशी, जर पोलिसांनी काय होत नसेल तर CID चौकशी, मोबाईल, त्याच्या मोबाईलमधले जे आहेत त्याच्या मोबाईलमध्ये पूर्णपणे एक प्रूफ आहे, तो प्रूफ जर त्यांच्याकडून नष्ट होण्याचा प्रयत्न असेल तर पुढे चालून काहीच होणार नाही. कारण हे प्रकरण असं दाबलं गेलं जाणार आहे. आम्ही गरीब आहेत म्हणून असं दाबलं गेलं जाणार आहे हे प्रकरण, असं दाबू नाही. जर पुन्हा माझ्या आई वडिलांनी, आता मला फक्त आई वडील एवढंच आहे, जर पुन्हा आई वडिलांनी माझ्या आज 15 दिवस झालं किंवा 14 दिवस झालं त्यांनी उपोषण किंवा अन्नाचा त्याग नाही मुलगा.
किती तारखेला घटना घडली होती?
ही घटना 3 तारखेला सोमवारी घडलेली घटना आहे. तेव्हापासून आम्हाला लवकर न सांगण्यात किंवा तो जामखेडला नसताना, तो हाय क्रिटिकल असताना, आम्हाला सोलापूरला मध्ये असताना आम्हाला शुक्रवारी कळलं.
तुम्हाला कधी कळालं?
त्यावेळेस त्याचा श्वास सुद्धा नव्हता, तो एकदम पूर्णपणे बेशुद्ध होता, बघण्याच्या अवस्थेत सुद्धा नव्हता. त्याचे मारलेले इतके तुम्हीही पाहिलेत आणि तुम्हीही फोटो दाखवलेत, इतके इतके बेकार आणि इतके त्याच्या अंगावर चटके, रॉडनी मारलेले, बांबूनी मारलेले, इतके वाईट असे बघणाऱ्याला सुद्धा काटा फुटेल. जर मग असा मुख्यमंत्री किंवा बाकीच्या समाजकार्याला जर आमची खरोखर काहीच वाटत नसेल तर आम्ही बघायचं काय? आज आई वडिलांनी माझ्या जर मुलाकडे नसल्यामुळे जर आई वडिलांनी माझ्या जीव दिला तर आम्ही बघायचं कुणाला आणि बोलायचं कुणाला? भाऊ गेला पण आई वडिलांसाठी तर न्याय पाहिजे ना आम्हाला. शेवटी वाटतं हा तो गेलाय आता, पण तो त्याला ज्याने 8-7 जणांनी ज्यांना मारले त्यांच्याकडून त्यांना तितकाच ती ती तुटून आणि तितकीच वेदना होऊन जर फाशीची शिक्षा लवकरात लवकर होत असेल तर खरोखर आम्हाला न्याय मिळेल एवढंच वाटतं.
अच्छा, बघा, दुधोळी गावामधलं प्रकरण नेमकं काय घडलं, या प्रकरणामध्ये माऊली गिरी यांच्या घरी पोहोचलो मी. आता तब्बल 14 दिवसांनी त्या मुलाचा मृत्यू झाला आणि त्या ठिकाणीच मी आता पोहोचलोय जिथं आक्रोश पाहायला मिळते आपल्याला. याच कुटुंबावर आघात झालेला आहे आणि हे जे कुटुंब आहे या कुटुंबानं अक्षरशः हंबरडा फोडलेला आहे. मी आता दुधोडी गावात आहे आणि भूम तालुक्यातलं हे गाव आहे. याच घरातला एकुलता एक मुलगा, दुर्दैवानं त्या मुलाचा मृत्यू झाला आणि त्या कुटुंबावर ओढवलेली परिस्थिती मी तुम्हाला सर्व दाखवलेली आहे. नेमकं प्रकरण काय घडलं हे मी तुम्हाला सर्व दाखवलेलं आहे. आता या कुटुंबाकडून, कुटुंबियाच्या वतीनं, गिरी कुटुंबियाकडून माऊलीला न्याय मिळण्यासाठी आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी अशी त्यांनी मागणी केलेली आहे आणि CID कडे तपास सोपवावा अशी सुद्धा त्यांच्या वडिलांनी मागणी केलेली आहे. मी हुकमत मुलानी, दुधोडी गाव, तालुका भूम, जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव. पुढे कुठे तुम्ही तिथंच बसा, इथंच बसा, त्यांना बाहेरच बसू. त्यांना तिथं बसवा. तर मला एक मिनिट माहिती नाही. जाऊ दे, जाऊ दे.
चला.
तुम्ही कुठले?
पुण्याला असते.
लई काय चालू झालं?
पर्यंत असं मारलं ना.
पोटातल्या आतडी बाहेर निघत होते, रक्त घाण काढलं. 3 वाजता फोन आला तिथून 3 तारखेला.
किती वाजता? म्हणजे कधी? सकाळी का संध्याकाळी? पांढरेवाडी शिवारात.
पश्चिम पांढरेवाडी,
पांढरेवाडी म्हणजे कुठल्या तालुक्यात येते?
परांडा तालुका आणि धाराशिव जिल्हा.
किती गेले?
तिथून 30 किलोमीटर.
तिकडे कसं गेलं?
तिथे गेल्यावर आम्ही चौकून त्याला जरा हे केलं, घरात जाऊस तर काहीच गेलं नाही. साईडला झाली घरात दार वाजलं. ज्यावेळेस घरात गेला तेव्हा बाहेरून कडी लावली. आणि कडी लावल्यानंतर पुन्हा त्याला तिच्या पोरीच्या बापाला आणि पोरीच्या नवऱ्याला बोलवून घेतलं.
आतमध्ये मार.
आतमध्ये घरात अवघड बाई बाप.
पटकन पोलिसांनी हातात घ्यावा, आमचीच विनंती. आम्हाला आमच्या मुलाला जसे चटके बसले तसे त्यांना बसावा. आमच्या मुलाची जी अवस्था केली तशी त्यांची अवस्था करावा. समध्याने मिळून आम्हाला न्याय द्यावा.
आमच्याकडे गरिबाकडे दुर्लक्ष कोणीही करू नये, पोलिसांनी करू नये, सरकारने करू नये, कुणीही करू नये. आमच्या जिथं तिथं पाठीशी खंबीर उभा राहा. आणि आमच्या मुलाला जसे जंगलात टाकले तसे त्यांना फाशीची शिक्षा देऊन जंगलातच टाकले पाहिजे. त्यांच्या अंगाला चटकेच बसले पाहिजेत उन्हात खूप नेऊन. गौसले सुद्धा नाहीत. आमचा मुलगा तरी तो संध्याकाळी गवसाला तशी ती गौसले सुद्धा नाही पाहिजे, अशी अवस्था झाली पाहिजे त्यांची. जसे आमच्या मुलाच्या नातेवाईकात जसे असे आत्मे तळपळते तशीच त्यांच्या बी नातेवाईकाच्या आत्मे तळपळले पाहिजे.
बातमी तर व्यवस्थित झाली नेमकं. हॅलो, विचारा विचारा, मी कशाला हे करू आहे का? पण हे खरं आहे का सगळं हे मी बोलले? हो, काल ते निम्या निम्या रस्त्यात बोलवलं त्या सचिन. हो ना, हो ना.